पळा करत आहे देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छगन असं म्हणाले की तो डीएनए कधी सरकेल सांगता येत नाही म्हणजे धमकी वजा एक इशारा त्यांनी दिलेला हे बघा याच्यात मागे का ओबीसी काही जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना ती आमची घोंगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची ओबीसीचा नेताच नाही तो त्या घोंगडी बैठकीच्या तिथंच ग्राउंडवर झालेली छत्रपती संभाजीराजे यांच्या त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेब आता त्याला किती गिनिनार आहेत आणि काय करणार आहेत कारण सरकारमध्ये राहून हा प्युअर वाद लावतोय वाद लावतोय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात लोकसभेला आलं मराठ्यांशिवाय या राज्यात परिवर्तन सत्ता येऊ शकत नाही फडणवीस साहेबांपुढं आता एकच प्रश्न आहे फडणवीस साहेब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला तो सरकारमध्ये तो जातीय दंगले घडिनारे मध्ये त्यांनी दहशत आणि भयाव वातावरण तयार केलं आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले त्यांचे भाषण बघा ते पूर्ण भयानक भय निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे त्याची जामीन रद्द करावी नसता राज्यात अराजकता माजवी तो तो रक्तपात घडून आणील गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा त्याची जामीन रद्द करा त्याच्याशिवाय हा थांबणार नाही त्याची जामीन गृह मंत्रालयाने दखल घेऊन तातडीनं रद्द केली पाहिजे